जरांगे पाटलाच्या पक्षाकडून माझ्याकडे मी तिकीट मागितलं आणि मागणारही नाही. समाज कार्य चालू आहे. आज 32 पुरस्कार कुणबी स्नेह समाजामुळं दिलेले आहेत आणि आज वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत सरकारला, जे की डॉक्टर कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब यांना भारतरत्न द्यावं, एक कुणबी मराठा सकल मराठाला लवकर न्याय भेटावा आणि आम्ही एक ही मागणी केली की आर्थिक दुर्बल घटकांसाठी एक महामंडळ सरकारने तयार करावं, यासाठी एवढी मागणी केलेली आहे. आणि आम्ही पासदगावतर्फे आम्हाला 10,000 स्क्वेअर फीट पासदगाववासियांनी आम्हाला इथं कुणबी भवनासाठी, कुणबी मराठा भवनासाठी जागा दिली. आज त्यांचं इथेचे उद्घाटन म्हणजे भूमिपूजन झालं भावनाताईच्या हाताने आणि पुढं आम्ही भव्य दिव्य ते कुणबी मराठा भवन बांधणार आहोत, जेणेकरून गरीब होतकरी शेतकरी याच्यामध्ये शिकतील आणि येणाऱ्या काळामध्ये कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर सगळ्या क्षेत्रामध्ये देशाची भरारी करतील. या पद्धतीनं आम्ही हे कार्यक्रम केलेला आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये एका समाजाला दिशा दाखवण्यासाठी हे कार्यक्रम घेतलेला आहे.
भाऊ, आपण वर्षभरापूर्वी सुद्धा बोलला होता की कुणबी मराठा म्हणूनच आरक्षण मिळेल.
यस, याच्या पहिले आम्ही जेव्हा ही संघटना अस्तित्वात आणली 10-12 वर्षा पहिले, की आमचं हेच मोठे होतं की मराठा म्हणून आपल्याला न्याय भेटणार नाही, कुणबी मराठा म्हणूनच आपल्याला न्याय भेटणार आहे. कारण विदर्भामध्ये असेल, सगळीकडे असेल, सगळे सोरे आहेत आणि मराठा आणि पश्चिम महाराष्ट्रच वंचित राहिला हे सरकारला माहीत असून सुद्धा उगा काहीतरी तात्पर्य करण्याचं काम करायला आणि आमच्या समाजाची दिशाभूल करण्याचं काम करते. कारण हे एखादा काहीतरी दुसऱ्या व्यक्तीला घुसवणं आणि काहीतरी षडयंत्र मांडणं हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि आम्ही जरांगे पाटलासोबत आम्ही सगळ्या सोऱ्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबतच आहोत.